फांदीवरती घरट्यामध्ये किती चिमण बाळे. झाड झाले मोठे, झाड झाले मोठे, आता झाड झाले मोठे. त्याच्यावर आले बघा पक्षी छोटे छोटे. थिंबट पोरे झाडावरती, घरटे हले वाऱ्यावरती. पाऊस झर झर आला भर भर राना. तुडुंब तळे तुडुंब नद्या पाखर पाना. झाड झाले मोठे, झाड झाले मोठे, आता झाड झाले मोठे. त्याच्यावर आले बघा पक्षी छोटे छोटे. उजेड वारा आला झरारा, फळे पडली खाली भरारा. झाडा फुले फळे देतो आणि छान सावली. आपुल्यासाठी झाडा फुले आहे.